नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात. कांदा निर्यात बंदी संदर्भात सरकारने कांदा निर्यातीबाबत या ठिकाणी नेमका काय निर्णय घेतला, पुन्हा धक्कादायक शेतकरी विरोधी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेतला. कांदा निर्यात बंदी या ठिकाणी कोणत्या तारखेपर्यंत निर्यात बंदी राहणार आहे, आणखीन तारीख वाढवली की काय, त्या संदर्भात सविस्तर बातमी जाणून घेत आहोत. आणि सरकारने काय निर्णय घेतला, कशामुळे घेतला आणि जे काही निर्यात बंदी उठल्याच्या घोषणा त्यांनी केल्या ते खरं तर या ठिकाणी कशामुळे केल्या, काय केल्या, सविस्तर बातमी जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि कांद्याच्या भावाची स्थिती, कांदा भाव वाढणार की कमी होणार आणि कांद्याचे उत्पादन कसे आहे, आणखीन काय सरकारचं या ठिकाणी चाल राहणार आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. कांदा निर्यात बंदी कायम भावाचं का होणार? सरकारने कांदा निर्यातीबाबत नेमका काय घेतला निर्णय, काय निर्णय घेतला बघू शकता. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्याची बातमी वाऱ्यासारखी देशभरातच नाही तर जगभरात पसरली आणि देशातील बाजारात कांद्याच्या भावात वाढ झाली. कांद्याचे भाव मागील 2 दिवसापूर्वी क्विंटल मागे 500 ते 700 रुपयांनी वाढले होते. कांद्याचे भाव आणखी वाढतील असे स्वप्न शेतकरी पाहत असताना सरकारने पुन्हा मिठाचा खडा टाकला. केंद्र सरकारने स्पष्ट केले की 31 मार्चपूर्वी कांदा निर्यात बंदी मागे घेणार नाही. परंतु रविवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या समितीने कांदा निर्यात बंदी उठल्याचं सांगितलं. त्यानंतर माध्यमामध्ये चर्चा सुरू झाली की केंद्र सरकारच्या निर्णयाची या ठिकाणी बघितलं, निर्णयाची सरकारला उशिरा शहाणपण असल्याचं सांगितलं जात होतं. सरकारला उशिरा शहाणपण आल्याचंही सांगितलं जात होतं. सरकारच्या इतर मंत्र्यांनी केंद्र सरकारला हा निर्णय शेतकऱ्यांना फायद्याचा असल्याचा प्रचार सुरू केला. ही बातमी पसरली, मात्र सरकारने अधिसूचना काढलीच नाही, त्यामुळे शंका कायम होती. पण बाजारातील ही बातमी पसरल्यानंतर कांदा भावात 2 दिवसात चांगली वाढ झाली. देशातील सर्वात मोठ्या कांदा बाजारपेठेत भाव क्विंटल मागे 700 रुपयापर्यंत वाढले, तर इतर बाजारामध्येही 500 ते 700 रुपयांनी वाढ झाली. शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदार सरकारच्या अधिसूचनेची वाट पाहत होते, कारण अधिसूचना निघाली तर कांद्याचे भाव आणखी वाढू शकतात अशी शक्यता सर्वांनाच होती. पण खरा स्फोट झाला तो केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितले की कांदा निर्यात बंदी 31 मार्चपर्यंत कायम राहील आणि ती पुन्हा एकदा स्पष्ट त्यांनी केलं. सरकारचं एकच उद्दिष्ट आहे, ते म्हणजे कांद्याचे भाव कमी ठेवणं आणि त्यासाठी बाजारात कांद्याचा पुरवठा वाढवणं, अशी स्थिती या सरकारची आहे. आता या ठिकाणी बघू शकता, म्हणजे केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी मागे घेतली नाही. मग महत्त्वाचा प्रश्न आहे की 2 दिवसापूर्वी निर्यात बंदी मागे घेण्याची चर्चा का सुरू झाली? कारण त्याचं कारण आहे की मंत्री समितीची निर्णय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत कांदा निर्यातीसंदर्भात निर्णय झाला. ज्या देशात सरकारांनी भारत सरकार कांद्याची मागणी केली त्या सरकारला कांदा निर्यात करण्याचा या मंत्री समितीने मान्यता दिली आहे, परंतु शेतकऱ्यांना दिली नाही, अशी सध्या स्पष्ट नीती या ठिकाणी स्पष्ट समजते आहे.